सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्रतिबंधित असलेला प्राणघातक एमडी अंमली पदार्थांचे कारखाने पोलिसांनी नाशिकमधून उद्ध्वस्त केले असले तरीही काही ठिकाणी सर्रासपणे हे अंमली पदार्थ विक्री होत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकाला बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. याबाबत आज दिनांक चौदा मे रोजी दुपारी चार वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे. सिडको भागातील पवन नगर येथील हनुमान मंदिराजवळ दोघे जण एमडी विकण्यासाठी आल्याची गोपनीय माहिती अंमली विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाने पवन नगर भागात मध्यरात्री सापळा रचला. दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्या अंगझडतीत नऊ ग्रॅम एमडी अंमली पदार्थ, पंचेचाळीस हजारांची रोकड, दोन मोबाईल फोन असा एकूण सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव साहिल उर्फ विवेक गांगुर्डे वय वर्ष चोवीस आणि अमित उर्फ अभि नितीन पाटील वय वर्ष वीस असे सांगितले. या प्रकरणी पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बाकुल करीत आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Ambad police Thane अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे एम डी नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे नऊ ग्रॅम एम डी नावाचा अंमली पदार्थ तसेच पंचावन्न हजार रुपये रोख, दोन मोबाईल असा एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.